आहे, जे BPL खाली आहेत, 2.5 लाखापेक्षा ज्यांचं उत्पन्न कमी आहे, त्यांचा आपण तात्काळ आपण त्यांचा DBT त्यांच्या खात्यात जमा करू. त्यांचा समजा जुलै महिन्याच्या एंडला आलं, ऑगस्ट महिन्यात त्यांची प्रोसेस कंप्लीट झाली तर जुलै आणि ऑगस्टचे 2 महिन्याचे पैसे मिळतील. सप्टेंबरला झालं तर जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरचे पैसे मिळतील.
मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म मोबाईल नारीदूत ॲप्लिकेशनमधून आपण भरू शकतो आणि ही ॲप्लिकेशनवर सध्या खूप लोडिंग आहे. मी आज फॉर्म भरत होतो तो माझा फॉर्म हा लोडिंगमध्ये दाखवू लागला, फार जाम जाऊ लागला, भरायला जरासा प्रॉब्लेम झाला, तर खूप टाईम लागला आणि 1-1.5 घंटेच्या नंतर हा फॉर्म भरला गेला. तर काय होत आहे मित्रांनो, या ॲप्लिकेशनवर सध्या खूप लोक फॉर्म भरत आहेत, म्हणून ही ॲप्लिकेशन लोडिंगमध्ये चालत आहे, जरा जाम झालेली आहे, सर्व्हर याचं स्लोमध्ये काम करत आहे. तर घाबरण्याची काही जरूरत नाही. आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलेलं आहे की जर तुमचा फॉर्म जुलैमध्ये तुम्ही सबमिट पाठवला आणि तो पात्र झाला तर तुम्हाला जुलैचे पैसे मिळतील आणि ऑगस्टमध्ये तुम्ही फॉर्म टाकला आणि पात्र झाला तर जुलै आणि ऑगस्टचे दोन्ही महिन्याचे पैसे मिळतील 3000 रुपये. आणि सप्टेंबरमध्ये तुम्ही फॉर्म टाकला आणि तो पात्र झाला म्हणजे अटीमध्ये बसला, योजनेमध्ये बसला तर तुम्हाला 3 महिन्याचे पैसे सप्टेंबरमध्येही मिळतील. तर आरामशीर व्यवस्थित बरोबर फॉर्म भरा, तुमचा माहिती बरोबर, अकाउंट नंबर, IFSC code बँकेचा बरोबर टाका आणि बरोबर फॉर्म भरा. आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे हे त्यांनी विधानसभामध्ये सांगितलेलं आहे असं. आपण आता त्यांचा व्हिडिओ लाईव्ह आता या व्हिडिओमध्ये पुढे बघूया. चला.
आणि त्याच्यामध्ये एकच सांगेन, काही लोकांना वाटतं 15 दिवसात हे फॉर्म भरा आणि पुढे काय होणार, तर त्याच्यामध्ये मी खुलासा करू इच्छितो, जो आपल्याकडे जुना डेटाबेस आहे त्याची सगळी माहिती घेऊन आपण त्याच्यावरती ज्यांचं आहे, जे BPL खाली आहेत, 2.5 लाखापेक्षा ज्यांचं उत्पन्न कमी आहे, त्यांचा आपण तात्काळ आपण त्यांचा DBT त्यांच्या खात्यात जमा करू. त्यांचा समजा जुलै महिन्याच्या एंडला आलं, ऑगस्ट महिन्यात त्यांची प्रोसेस कंप्लीट झाली तर जुलै आणि ऑगस्टचे 2 महिन्याचे पैसे मिळतील. सप्टेंबरला झालं तर जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरचे पैसे मिळतील. हे आणि त्याच्यामध्ये कोणीही आमच्या भगिनींकडून, बहिणींकडून कोणीही सरकारी कर्मचारी असेल, कोणी असेल, कोणी असेल, त्यांनी पैसे घेण्याचा प्रयत्न केला, त्याला सस्पेंड करून जेलमध्ये टाकून देऊ. त्या माझ्या माता भगिनींना मी अगदी जाहीरपणे सांगतोय, कुणालाही एक रुपया द्यायचा नाही आणि जो मागत असेल त्याची तक्रार करा, त्याला जेलच्या आतमध्ये टाकून त्याला बाहेर येऊ देणार नाही. आता एकाला करून आलोय आणि म्हणून.